नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला आप सबस्क्राईब करा व्हिडिओमधील एक नंबरची गाय व्हिडिओमधील एक नंबरची गाय शेतकरी मित्रांनो पोटात याची दूध देण्याची क्षमता पंचवीस ते सव्वीस लिटरपर्यंत आहे हॅल दहा दिवसाची कच्ची आहे व्हिडिओमधील दोन नंबरची गाय सहा आताला असून दुसरं व्यताला आहे हिची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लीटर पर्यंत आहे हेल्थ व्हिडिओ मधील तीन नंबरची गाय पहिल्या व्यथाला असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटर पर्यंत आहे व्हिडिओमधील चार नंबरची गाय पहिलं रच असून सतरा ते अठरा लिटरपर्यंत आहे दूध देण्याची क्षमता व्हिडिओमधील चार नंबरची गाय मधील पाच नंबरची गाय पहिलं रसून इथे दूध देण्याची क्षमता पंधरा ते सोळा पर्यंत आहे हॅल व्हिडिओमधील सहा नंबरची काय पहिलं रॉसून हिचे दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस पर्यंत आहे <coughs> व्हिडिओमधील सात नंबरची काय पोटात तिसर असून इथे दूध देण्याची क्षमता चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे दहा ते बारा दिवसाची कच्ची शेतकरी मित्रांनो सर्व काही विक्रीसाठी उपलब्ध आहे ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करा